हॅलो गाईज, कशा आहात? तर दिवाळीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमची दिवाळी सेफ आणि खूप छान अशी जावी. तर आज मी अभ्यंग स्नान सकाळ सकाळी आज मी स्वतः तर केली उठण्याने आंघोळ, मग आता म्हटलं घ्या सगळ्यांना ओवाळावं. तर आजची तयारी जी आहे ती सकाळी उठल्यापासून ह्यांना सकाळी खूप तिघांना पण उठवत होते, आवनी तर काय उठायचं नाव घेत नव्हते. तर
पापड्याची तोरण बांधून डोळ्यावरती.
नीट बस आरू. काय गोल? आता आंघोळ केलं जाणार ते गोल पण बाळा. बसा.
कोणता दिवस आहे आज?
आज आहे तिसरा दिवा.
मांडी घाल रे.
मीच म्हणलं नको घालू, उटणं लावायचे ना, मांडी घालून लावू का त्याला?
हा मला आज लावते का लगेच? हा आता लाव. असा तोंड बिंड भूतासारखं बनवून टाकायला डायरेक्ट आता. हा हिला पण भूत बनवून टाक.
पाय खाली घे बाळा.
पाय सोड खाली सर. भरून टाक, भरून टाक याला, भरून टाक. <laughs> भरून टाक, भरून टाक याला, भरून टाक.
थांब या, डोक्याला तेल लावते.
लाव याच्या डोक्याला तेल लाव, डोक्याला उटणं लाव. हिला बी असंच करायचं काय? हा
थांब आरू.
हम्म भोंबा हे कोण आहे भोंबा?
बनेल
राहू दे,
काढू लावते ना.
आता पाहायला लाव.
सर बा, आज फक्त उटणं लावून आंघोळ करायची आम्ही, काय साबण बिबण नाही लावायचा डोळ्याला.
डोळ्याला लाव, हिच्या डोळ्याला लाव, हिच्या डोळ्यात घाल. हा
आता हे थोडं सुकू दे 2-3 मिनिट. हा
हम्म भूत दिसतोय, हे भूत दिसतोय.
पप्पा पण दिसणार आहे ना, अवनी पण दिसणार आहे.
काय ग, तू पण दिसणार आहे का भूत? तुला लावाय पाहिजे आवनी, माहिती आहे का दादाला असं? हा मग मुलगा आहे तर काय झालं, बहिणीने लावायचं असतं.
नाही लावत मुलगी.
मम्मी कशी लावते?
मग मी पण लावलं की.
माझ्या भावांना लहानपणी घालायचं का आम्ही.
जा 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 लवकर.
ओ बस तुम्ही.
अगं जा, तुला नाही लावायचं. सगळेजण असंच आंघोळ करतात आज. हा भारी वाटतंय रे, मालिश करते.
एवढं केस वाढून गेले पप्पांनी तुझ्या आरुष.
वास भारी येतो याचा.
भारीच येत होते.
हा
भारी येत.
पडायचं. अगं मामाचा फोन आलता अवनी, मी कटच करते. पाय खाली उचल ग लक्ष्मी, बघ ग ही लई येडी पोरगी.
गोरा झालं पाहिजे, गोरा गोरा.
होतेल गोरा. काळा माणूस लगेच गोरा थोडी न होत असते पटकन.
हॅलो,
रोज लावायला लागतं त्यासाठी, माहिती का? स्पीकरवर ठेव, स्पीकरवर ठेव.
आवाज नाही येते.
घेतोय का बरोबर आरुष? काढतोय आम्हाला अर्ध कापून कापून. स्पीकरवर फोन ठेव मग. इकडं आण.
भूते ओय भूते मी. आरुष तुला नाही लावायचं का? तुला लावू का तुझ्या तोंडाला मी?
मी लावलं बाबा, मी लावलं ना.
हा तू तुझ्या हाताने लावलं का?
हा
मी लावतो ना तुझ्या तोंडाला.
नको.
नको तर आता गोरा होणार आहे मी, गोरा. उठणं लावलं, उठणं.
झोप तुम्ही केली नाही का रे अरे
आम्ही कालच केली.
आज दिवस आहे नरक चतुर्थीचा.
असं लावलं का नाही का? बस तुला मी लावतो.
बस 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 बस.
बस इथे सर, काढ कपडे. स्वामे थांब, मी उठणं लावतो तुला. इकडे ना काढ कपडे.
काढायचे कपडे हे घाल.
ए आमच्या आवनीला आंघोळ हे नाही लावायचं, उठणं म्हणते मला हे नाही लावायचं, तर हिला अशीच आंघोळ घालणार आहे. सगळेजण लावतात, हिला नाही लावायचं. तर गाईज हे जे उठणं लावलं होतं त्यांनी मी खरंच गोरा झालोय, मला असं वाटायला लागलंय. बघू रे आरुष, तू गोरा झालाय का? हे बघा ना, जरासं असं थोडंसं वेगळं वाटायला लागलं, जरा स्मूथ स्मूथ झालं, चांगलं वालं होतं. आमच्या आवनीने लावलं नाही, आमच्या आवनी काळीच राहणार आहे. आम्ही गोरे झालो, तिने लावलंच नाही तोंडाला, आम्ही लावलं, आम्ही गोरं झाले बघ, गोरं झाले बघ, दिसते बघ, बघ तुझ्यापेक्षा गोरा दिसतोय बघ फोन मध्ये बघ, तू काली पडली.
पप्पा नाही दिसत. हा? हा?
काय रे? हा ठीक आहे ना. कुठे गेली मम्मी? गोरा झालोय का ग?
गोरे झाले, गोरे झाले.
मी
<laughs> तर गाईज
केस विचार बाळा,
मी.
कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
तू पण गोरा झाला.
आणि परत एकदा हॅपी दिवाळी. तुम्हाला रोज ब्लॉग बघा, हा रोज ब्लॉग बघायला भेटणार आहे तुम्हाला.
आरुषला पण आमचा गोरा झाला.
तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चलो guys, bye bye.
Bye bye.